राष्ट्रपती पदक तसेच महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह प्राप्त सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माणिक तुकाराम गायकर यांच्या वतीने Star twenty four fast news द्वितीय वर्धापन दिन गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्तीस वर्ष निष्कलंक सेवा करून सेवानिवृत्त. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश. श्री माणिक तुकाराम गायकर यांच्या वतीने star twenty four fast news वृत्तवाहिनीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा.